मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. कसे तुम्ही? मजेत आहे. मी तुमचा लाडका महेश मी आगरी तुमचं स्वागत करतो यूट्यूब चॅनलवरती. मी आलो आहे कोल्हापूरला आणि आत्ताच नुकताच घरी आलो आणि आता मी फ्रेश फ्रेश झालो. आता व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ बनवायचे आहेत, तुम्ही मजा घ्या. मी तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ दाखवेल मी गावातल्या, रानातल्या. चला.
के ऊपर जो भी रहेगा ना, मजा आएगा.
हम्म.
किला के ऊपर
सो मित्रांनो, व्ह्यू बघा काय भारी, एकदम मस्त व्ह्यू आले. मी शूट करतोय व्हिडिओ.
गाड़ी में ड्राइवर ही नहीं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
Blue light. Deep kicks pound like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight. Streetlights flicker on this endless trail. Each corner whispers a hero or fail.
हो मित्रांनो, आता उतरलो आम्ही तांदूळवाडीला. तर बघू शकता इकडे सामान आम्ही घेऊन उतरलोय आणि आता बॅगा. आणि ॲक्च्युली लेट झाला आम्हाला लय आणि आमची एस टी पण गेली गावातली. तर आता बघूया आता काय जे भेटेल ते आता त्यांनी जाऊया आणि पुढं व्हिडिओ आपण बनवायचे अजून. चला पुढे भेटू आपण. तर मित्रांनो बघू शकता इकडे ऊस बघा, ऊस इथं असाच आमच्या मामाचा मळा आहे. आणि आता बघा आम्ही आता चाललो, बघा इकडे उतरले आम्ही आता. चला भेटूया. फक्त इथला हा वडापाव आहे ना तांदूळवाडी म्हणजे भादुरवाडीचाच लय फेमस आहे. इथं लय गर्दी येते बघा, गर्दी आहेत किती लोक बघा जमलेत. आणि आम्हाला पण भूक लागलेली होती, पण आम्ही पण बघूया. ॲक्च्युली आम्ही जेवलो होतो दहा वाजता जेवलो आणि आम्हाला भूक लागली होती. आता लय कडकडून भूक लागली. तर घरी गेल्यावरती आम्ही चाय पिऊया. आता बघूया आपण चाय पिऊन जाऊया. आता आपण बघूया पुढे काय येते. गाडी येते, ही आपली गाडी येते बघा. <laughs> आली गाडी, अर्धा तासाने आली गाडी, आली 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 गाडी आली आपली. चला चला आता भेटूया आपण.
इथं म्हणलं अजून आलेलं नाही तर पोहोचला असता इथे.
आम्ही पोहोचलोच असतो आम्ही लवकर, पण त्याच्यामुळेच ते गडबड झाली ना सगळी. ते लोक एक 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 पेशंट जर लागले बोलायला की अरे अशीच काय तशीच काय, ती स्पीड ब्रेकरवरती उडवताय काय, काय बोलायचं एक एक नमुने. तसं मित्रांनो आता आपण पोचूयाच अर्ध्या म्हणजे दहा मिनिटात पोचू आपण. चला भेटूया आपण घरी.
होय.
नाही काय ह्याला पण ताप होता विघ्नेश.
अरे व्हायरलच झालं इकडे जास्त, सगळे मुलं आजारी.
नाही तर ॲक्च्युली काय झालं माहिती का, पाऊस आणि ऊन, पाऊस ऊन ना, त्याच्यामुळे ती गडबड झाली सगळी.
हा. होय. इकडे अजून काय एवढा पाऊस काय पडला नाही.
की खोला.
पाऊस
दोन दिवस होता पाऊस. गार पण लय लागलं.
एवढा गार आणि ना पाऊस पडला की मग ते लपतो गार नुसता गोंधळ गोंधळ झाला.
कसं चालू आहे?
होय. आता युद्ध तरी आता थांबलंय.
हा.
त्यांनी करार केला आणि तो पण आणि तिथं चालू केला गोळीबार.
अरे
आता ते आपले सैनिक पण एकदम आता भडकले जातात, ते करणार आता ते. त्यांना काय वाटलं भारतीय सैन्य आम्ही हे केलं.
त्या ऋषीच्यात
हां
हम्म. हो, व्यवस्थित.
गाड्या एवढ्या फुल होत्या ना.
हम्म. हो.
सो मित्रांनो आता आपण खातो मके,
का रानात ती विकत आणायचं मग तुम्ही खायचं असं आता वर शिजलंय.
रानातले मके. तर
विकत आणायला जायला लागत नाही इथं.
आपण
इथं मिळतंय या कुठं नाही कुठं तर.
घेऊया मका,
आम्ही विकत आणून काय खायत नाही असलं.
बघूया मका
हे झालं तर खायचं.
मका चांगला लागतो.
असं हे तर
कशाला पाण्याला डबा मला का मी का व्हायची संपा पाण्याला चल.
तिथे पण तसंच नाही, चार वाजले ना की सुरुवात त्यांची पाणी भरायला.
पाण्याला चल.
बघू शकता आम्ही पाईप लावला होता, पाणी एवढा मोठा आला होता म्हणून आम्ही हा ड्रम पाण्याचा खाली केला आणि त्या ड्रमात लावला. आणि बघतो तर
केले ना.
तर बघतो तर पाणीच नाही. आयला बघा इथे काय आहे पाणी, काहीच नाही पाणी, पाणीच गेलाय, पचका झाला आमचा.
तुमची मोटर.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आता आणि आता पाणी बघा मगाशी निवळ होता आणि आता एकदम गढूळ पाणी आहे बघा सगळं. तर सो मित्रांनो आता आपण पाणी भरूया आपण. चला आता हा ड्रम तर लावला आहे, तर हा ड्रम भरूया आपण, बघूया आता कसं काय ते. आणि मग पाणी बघूया. पाणी आता गढूळ आला तर आता परत चांगलं आलं आहे पाणी. सो मित्रांनो बघू शकता काय गावाला पाऊस आहे, बघू शकता इकडे गावाला पाऊस पडायला लागलाय, अचानक पाऊस पडलाय. बघा ते गडगडते बघा.
आणि लगेच दिसला.
आम्ही गावाला आलो आणि पहिल्या दिवशीच पाऊस पडलाय. आम्ही आलेलो फिरायला. बघा गावाला पा पाऊस पडतोय तो. शकता ते वासरूला घेऊन गेले आणि म्हैस वरडायला लागली बघा.
The next morning.
चाललोय बाजारात, मार्केटमध्ये, गावातल्या मार्केटमध्ये. बघू शकता आता आपण मार्केट भरलं आहे. बघूया मार्केट, तर बघूया मार्केट आहे नाही. तर मित्रांनो बघू शकता ग्रामपंचायत भादुरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आणि इथे मार्केट आणि इथे मार्केट आहे ना, तुम्ही बघू शकता इथे रविवारचाच मार्केट भरतो. तर आता आपण मार्केट दाखवूया तुम्हाला. आपण मार्केटमध्ये पुढे जायचं, आपल्याला पण घ्यायचं आहे काहीतरी, तर आपण बघूया आता पुढे जाऊन. बघा इथे तुम्हाला सध्या दाखवतो. बघू शकता आपला भगवा झेंडा पण इथं फडकतोय. आणि तसं मित्रांनो चला आपण आता जाऊया. आपण आता बघा मार्केट भरलेलंच आहे, बघू शकता इकडे. आणि आपण फर्स्ट टाइम गावाला आले, मार्केट तुम्हाला दाखवतो. आणि बघू शकता आपण मार्केट भरलं आहे आपल्याला. आणि आपल्याला घ्यायचे मिरच्या बघा. तर आपण मिरच्या घ्यायच्या ना, आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर बघूया आपण. तसं मित्रांनो आम्ही जाऊया आपण आता. बघा इथं मेथी आहे, <laughs> गवार, कांदे आणि आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत मसाला बनवायला. आपण मिरच्या पुढे चाललोय बघायला. बघा एकशे सत्तर आणि ते दीडशे. कुठले आहेत मिरच्या? हे दोनशे रुपये. ते कुठल्या कुठल्या त्या? या कसली बेडकी कुठली? ही कुठली मिरची आहे? ही बेडकी आहे काय? आणि ही ही लवंगी. आपल्याला कोणते घ्यायचे आहेत?
ही संकेश्वर आहे.
तर मित्रांनो बघा, आता आपण विचार करूया एकशे सत्तर, दीडशे, नऊशे, दोनशे, दोनशे आपल्याला काय कोणतं पण घ्यायचंच आहे. घेऊया आपण, बघूया कसं काय ते.
मुंबई बरंच स्वस्त आहे म्हणलं इथं.
हा.
तुम्ही काय लावायचं लावा व्यवस्थित. आम्ही आता मुंबईवरून तुमच्याकडनंच बघा घेतलंय, पहिलंच आहे. आम्हाला मसाला बनवायचा आहे. दरवर्षी आम्ही घेऊन जातोय मिरची मसाला बनवायला. आणि इकडे बघा मसाल्याचं इकडे पण आहेत सगळं साहित्य. तर मार्केट आहे ना, पूर्ण मार्केट आहे बघा, पूर्ण मार्केट भरलेलं आहे. इथून ते तिथून त्या कॉर्नरपर्यंत मार्केट आहे.
नवीन आल्या चांगला काय क्लिनिक म्हणलं तर चालू मुंबईत नाही तो.
तर
तुम्ही बी काढा करायला लागला, मला आवड.
तर आपण घेतलेत मिरच्या बनवण्यासाठी मसाला घेतला आपण. आणि मित्रांनो आपला बिल झाला आहे सहाशे ऐंशी. तर आपण घेतलं, त्यांनी काकांनी कमी केलं आहे, त्यांना सांगितले, त्यांचा ते पण धन्यवाद करतो आपण दिल्याबद्दल. ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो बघू शकता आपल्याला मसाल्याचं आपल्या मसाल्याचं चालू आहे. आपल्या मसाला बनवायचं साहित्य इथे.
हळकून वेगळे.
हे जे आहे ना, हे मसाल्याचं साहित्य आहे. हे आपलं जेवढा मसाला आपण बनवणार ना त्या मसाल्यामध्ये घातलं जाते हे पदार्थ सगळे. <clears throat> बघू शकता इकडे. आज पण आपल्याला मार्केट फिरायचं आहे पुढे. वाट्या मित्रांनो आपण गोणी घेतली आहे आणि आता चाललोय घरी. बघा गोणी माझ्याकडे केवढी मोठी आहे. तर चला आपण जाऊया. आपण आता एवढं मार्केट आहे. कुठं तुम्ही का असतो तू लागतो कशाला? अरे बघू शकता आपण घेतलं लसूण, कांदा.
मुंबईला जास्त आहे.
आणि बघा यांनी पण काय कमी बिमी केलं का नाही? आम्ही मुंबईवरून आलो ते घ्यायला. कमी केलं का? तर मित्रांनो आता मसाल्याला जो साहित्य लागतो ना तो आपण हे बघा हे पण घेतलं, लसूण लसूण घेतलाय आणि कांदा घेतलेत आपण. आणि हे बघा इकडे मार्केट तर भरपूर फुल मार्केट आहे आणि इथं पण मार्केट आहे, बघू शकता इकडे. आणि एवढं पूर्ण आपण घेतलेलंच आहे. त्यांनी काय कमी केले नाही केले आपल्याला पण माहिती नाही. कोबी घेऊ इकडं, कोबीला आपण आलो, इकडे कोबी आहे. तर मित्रांनो बघू शकता इथे गवार किती पावशेर, किती पण पावशेर ना.
ही पंधरा रुपये पावशेर.
चला आपण पण भाजी बघायची होती आपल्याला, आपल्याला भाजी पण घ्यायची आहे. इकडे पण आहेत सगळे आहेत. बघू शकता केवढीशी कोथमीर आहे आणि दहा रुपये नाही, दहा वीसला घेतली आहे बघा. आणि वीसला आपल्या शेंगा तीन. आता कोथमीर घेतली, आता दुसरं काय घ्यायचं बघूया. आता भेंडी भेंडी तर आपण भेंडी घेतली आहे, भेंडी घेतली आहे. ज्या आहे ती भेंडी भाजी बिजी घेऊन खाऊया.
तो तांबाटी दहाला पावशे, दहा दहा रुपये दहा रुपये. इथं पण सेम सेम मुंबईसारखंच आहे, बघू शकता इकडे बघा, इथे से सेमच आहे. तर अजून अजून काय घ्यायचं आहे? हे घ्यायचं का शिमला मिरची? काय शिमला मिरची घ्यायची काय? हा तर मित्रांनो बघू शकता आपण भाज्या एवढ्या घेतलेल्या आहेत, काय हप्ताभरच्या घेतलेल्या भाज्या असं वाटतं की महिनाभर करून चाललोय. आज घ्या भाज्या बिंदास, आज भाज्याच भाज्या खायचं आहे. वांगी घेतोय आता, लय भाज्या झाल्या, भरपूर वांग्या भाजी झाली आहे. आता लास्ट लास्ट वांगी घेऊया आपण. इथं पण आहेत बघा सगळीकडे भेंडी, गवार. आता आपणच आपल्याला वांगी घ्यायची आहे. बघा इथे शिमला मिरचीला डबू बोलतात. आणि बघा इकडे आम्ही घेतले, आम्ही अर्धा किलो घेतोय. मित्रांनो बघू शकता मार्केट अजून पुढून पुढं पुढं मार्केट आहे, अजून पुढे जायचं आपल्याला मार्केटमध्ये. मित्रांनो बघू शकता मार्केट आणि पुढं पुढं आपला चालूच आहे मार्केट. तर बघा इकडे आपल्याला जे घ्यायचं आहे, आता काय लाईटनं पण अंधारातच शूट होते आपली. बघा मित्रांनो बघू शकता इथे पण आपल्या मुंबईसारखंच आहे, इकडं पण मुंबईसारखंच आहे, दाबेली बिबेली. हे बघा इथे काय आहे, ठोस खारी, काय ठोस खारी घ्यायची आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडे आपण आता एक पाव घेतोय. आणि इकडे सगळ्यात ही कसं आहे वीस, हे आपल्याकडं वीस. आणि हे पण बघा क्रीमवाले बिस्किट सेम. आता पहिले तुम्हाला आपले बिस्किट जे आहेत ना, आपले बिस्किट पहिले भेटत, आपले पाव जे आहेत ना भेटत नव्हते. आता आम्हाला नशिबात जे इथं पण पाव आहेत आपल्याला खायला, तर आपण घेऊया पाव. हा पण घ्या की चालेल, घ्या काय घ्यायचं घ्या. तर आपण या दादांकडनं आपण घेतोय काय आहे ते. हां हां तर मित्रांनो आपण हे नानकटाची टेस्ट करूया आपण. तर दादाने दिलेली आपल्याला आणि छान आहे, मस्त आहे, घ्या छान आहे,
हे नाव काढ, हे वीस आहे, पावशेर जास्त आहे हो, पावशेर.
चालेल घ्या मग. तर मित्रांनो आपला बिल झाला एकशे वीस रुपये. तर आपण घेऊया एकशे वीस रुपये बिल झाला आपल्या, घेऊया आपला. आणि सकाळ नाश्त्याला आपण आता आपलं हेच आहे,
मज़ा आया। और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
मटकी घेतली आपण वीसला एक, बघू शकता. आज बहादूरवाडीतलं मार्केट आपल्याला आपण घेतले भाजी, भरपूर घेतले भाजी. आणि मार्केट अजून पुढे भरपूर आहे. आता इथं आलोय, आता अर्धा इकडे जाऊया मार्केटला आपण पुढे. आता आपण मिक्स चिवडा घेतोय. बघा, हे मिक्स चिवडा पावशेर, म्हणजे कितीला पावशेर आहे? चाळीस रुपयाला पावशेर आहे. आणि मार्केट जाम करून भरलेलं आहे मार्केट. अजो माम मामा फोन कर.
खायचं भरपूर झालं.
इथे पण चेंबूर सारखंच आहे. वय वडे बघ केवढे मोठे बाय. इथे पण चेंबूर सारखं, मुंबई सारखंच आहे. बघा, इथे बघू शकता, इथे गरम गरमच काढतायत वडे. बघा इकडे बघू शकता, हवा एवढी सुटली आहे ना आज, गार गार लागायला लागली आज पाऊस पडला तर. बघा इथे किती गर्दी आहे, तुटून पडले. मित्रांनो, आपण सात वडापाव घेतोय. आम्हाला सात वडापाव द्या, आम्ही सात वडापाव विकतो. बघा गर्दी किती आहे आणि अफाट गर्दी आहे भरपूर, तुटून अफाट.
हो, कांदा भजी परत कराय.
आज तर लाईट गेली आहे पावसामुळे आणि अंधार झालाय. आता आपण मेणबत्ती घेतोय. तर बघूया आपल्या पण घरात जाऊन आता नंतर व्हिडिओ एंड करायची आहे. आता कसं आहे माहिती आहे काय, अंधारमध्ये काय दिसत नाही आणि वारा पण एवढं सुटला ना, एवढे हवा येते ना मस्त, झोप एवढी लागेल मस्त की. चला आपण निघालो आता घरी जायला. हा, बघू शकता आपल्या घरात लाईट गेली आहे, अंधार झालाय, कोण कुठं आहे दिसतच नाही. तर बघू शकता आपण नाश्ता आणलेला आहे.
हे घ्या प्रत्येकाला एक एक धरा.
तर आपण बसू इथे.
कारण घेतले एक एक घ्या सगळ्यांना.
तर बघू शकता आपण सात वडापाव सांगितलेले, पण इथे सहा वडापाव आलेत.
कुठून?
फॅमिली इथे आई बसले सगळ्यांचे.
एअरटेल आहे.
सारंग नाही बस, अर्धा किलो आणलं, बस झालं.
एअरटेलला मला वाटलं असेल, मागच्या वेळेस वडापाव होता.
जास्त नका आणू.
नाही, नको आणायला बदल ना हो.
अरे वडापाव आणले.
उद्या सोमवार आहे ना.
नाही, भूत दिसतात सगळी अंधारामध्ये.
काय होतंय,
सारंग देऊ का तुला जरा?
माझ्याकडे दे.
जनरेटर चालू असतात.
हा.
लाईट गेली की जनरेटर नाही, जनरेटर लाईट गेली की जनरेटर चालू होतात.
बघू शकता मिरच्या. अरे मला कर. तर मित्रांनो, मी आता वडापाव खातोय, बघू शकता इकडे.
दहा रुपये.
चला, दहा रुपयाला एक वडापाव.
हे काय पाव का काय?
बघा, मुंबईला वीस रुपये आहे आणि गावाला फक्त दहा रुपये वडापाव आणि एवढं टेस्टी वडापाव.
जिओला आहे. जिओला आहे.
बघू शकता इकडे.
जिओला आहे.
चला, खाव्या.
वीस रुपयाला आहे गावा तिकडं.
बघू शकता इथे माळा आहे, हा एक रूम आहे आणि हा एक रूम आहे वरती. हा एक रूम, शिडीवरनं उतरूया आपण. हा एक
त्याच्यात पण एक असेल, पण त्याचं जेव्हा सगळं सोडलं तेव्हा माहिती पडलं.
आणि हा एक आपला रूम आहे
माझं तिथं लक्षात आलं ते बरोबर.
मोठा,
काय?
मटण
हा,
आतमध्ये आहे.
तिला मी सारखं म्हणत
आणि हा आपला किचन.
बघितलं का राजे?
बघा गावचा किचन किती भारी आहे किचन. कुठे गेलेलास?
पायाला काय झालंय? बापू कुठे आहे बापू?
पाहिलं कुठे बापू? तर मित्रांनो बघू शकता आपण त्या आपला मित्र म्हणजे मुकुंद खोत यांना आपण टी शर्ट दिलेला आहे. आणि माझा बालपणीचा मित्र म्हणजे चेंबूरला असतानाच. हा मित्रांनो, आता आपण चाललो जेवायला. तर जेवण वाढले, चला आपण बघूया आपण. चला तर मित्रांनो, आपण घेऊया जेवायला भाकरी, आमटी, पापड.
हळद पण दळलीच नाही वाटत.
हे बघू शकता.
तिथे जेवण म्हणा म्हातारीला.
झोप काढून.
तिथं बसून जेवायचं.
ते आम्ही
हे बघा, आम्ही जेवायला बसलोय. जेवायला ये.
हनुमान का हनुमान तर ते बोलवायला लागला तर हनुमान की.
जेवायला बा जेवायला.
येतो येतोय तू चालू कर माधवी.
येतोय, येतोय. तू जेव चला मित्रांनो, जेवण घ्या.
जेव कर चालू. झोप आल्यास रात्रभर जागलाय सर.
चला.
चालू कर जेवायला. तुला ताट बीट दे की काय तर आणि.
जेवूया.
अगं म्हातारा, चपाती घेणार आहेस काय? ही भाकरी कशाला? हा, शिकराना बरोबर चपाती देऊ का?
खत्म, bye bye, tata, good bye, गया.